आज भट्टीत भाजली वांगी, तर आज करायचे वांग्याचं भरीत. तर हे आता असं छान भाजून घेतल्यात. तर काळं काळं दिसतंय काय ते हे. तर छान असं भरीत भाजून घेतलं चांगलं. आता त्यात बघितलं कारण वांगी किडकी असतात, त्यामुळे उजेडात नेऊन आता ह्यात तिखट मीठ टाकूया. त्यात असं मीठ टाकूया. आणि चटणी पावडर कुठे आहे? चटणी थोडी टाकते, नाही तर पप्पा म्हणतील कसलं भरीत केलं असं. छान असं भरीत. आता तेल कुठे आहे? त्याला तेल टाकलं असं चांगलं. आता थोडी त्याला म्हणतात कोथिंबीर ह्याच्यात असेल बहुतेक ठेवलेली आहे, पण ताजी टाकूया. तर छान असं चुलीत भाजून वांग्याचं भरीत केलं चांगलं. सकाळी किती ढोबळी मिरची आत्या गेल्या, मग आत्यासाठी केली, तर त्यांना ढोबळी मिरची आवडत नाही जास्त. तर चला बाहेर आपण आता. वांग्याचं भरीत केले, मीठ टाकले, चटणी टाकली, कोथिंबीर टाकली. तर त्यांना सकाळी मी केली ढोबळी मिरची, त्यांना नाही आवडत ढोबळी मिरची, मग काय करायचं. आणि सकाळच्या भाज्या टाकू पातळ आज मारता शॉर्ट. तुम्हाला वांग्याचं भरीत आवडतं ना आजी? तर तुला खायचंय का? तर आपलं वांग्याचं भरीत झालं असं छानपैकी. ज्याला कुणाला आवडतं त्यांनी सांगा. चुलीत पण भाजायला छान येतं. आणि आज तर आपण रोट्या मारतो त्या भट्टीतच वांगे भाजून घेतले. ते माणसं दिसत नाही तिकडची.
तुम्हाला माहित नाही
आ असं छान केले. आता या मस्तपैकी जेवायला, त्यांना जेवायला वाटते, जेवण करते आणि झोपते जाऊन. काय हिशोब चाललाय बोलते ती, जेवण करते, त्यांना ताट वाटते जेवायला. आणि हे काय कोणा कोणाला वांग्याचं भरीत आवडतंय. एवढा पाऊस येईल असं वाटतोय, खूप आभाळ भरून आलेला आहे. तर सकाळी कुरड्या घालून आलेले आहे मी. तर जेवण वगैरे झालं, तर थोडा वेळ बसले. वांग्याचं भरीत केलं होतं आज, तर वांग्याचं भरीत भाकरी खाल्ली, ह्यांना पण दिली. आणि आता म्हणलं अगं ससे आहेत आपल्या, सश्यांसाठी काहीच नाही टाकलेलं, तर म्हणून हराळी काढायसाठी आली. आणि हे रान दिसतंय का वावर, ह्यात आपल्याला वांगी, टमॅटो म्हणजे थोडं थोडं लावायचं, त्यासाठी एवढं वावर सोडलेलं आहे मालकांनी, म्हणजे ते. आणि त्यांचा हा ऊस आहे, तर ऊस पण आहे, त्या ऊसात. आणि चला मग हराळी काढावी, आता घरी जायचंय. त्यांची झाली असेल झोप. आम्ही त्यांना 2लाच पाठवले का ना दादा? 2ला पाठवले. म्हणलं हराळी आणून टाकावी सश्यांना. सश्याला कोण टाकायचं ना त्यांना खायला, पाळले तर खरं एवढ्या हौसाने. मग आता त्यांना आणून टाकायचे कोण आहे का नाही दादा? तर त्यांना हराळी गवत हे खातच असत. तिकडे चला आता पावसा पाण्याच्या आधी घरी जावं लागल.
कुरड्याची आपदा होईल आता एकटी असल्यामुळं. ते तोडते जरा थोडं, ही पण खात्यात. आई तर तोडत नाही की ही पण खात्यात, ही पण थोडं घेते त्यांना सशांना. हा खात्यात का पण दादी?
हा.
सशांना घ्यायचं. पप्पाला उठू, पावसा पाण्याचा आपण जाऊ आधी लवकर घरी, तिथले हराळी काढू. अजून थोडी काढते बांधाची दादू. मग जाऊ. हा आता पावसाचे सुरू दिवस झाले दादू, पाऊस येणार आहे. पाऊस तर येऊ दे बाबा, पाणी नको का? पाऊस आला तर पाणी. हा वाऱ्याचे वाटूळ आली म्हणून वाटूळ बघा. <laughs> तिकडे जा, खिडकीचं दाखव दादा, वाटूळ दादा आली. चला तर कस काय मग व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करा. आता एवढे टाकून आम्ही पण लवकर घरी हलतो आपल्या जाऊ. आणि का कसली वाटूळ आणि पाऊस, असं वाटतं खूप मोठा पाऊस येईल काय की. सशांना आणण्याला चाराही टाकूया. आज ससे बाहेर आहे. एक गेला पळून, हा पळून जात नाही, एक जातो लगेच पळून. चला आज पाऊस येईल. आभाळ कसं वातावरण आले बघा भरून. येईल आता पटकन जावं लागलं. हे बघा पाऊस बघा किती सुरुवात झाली. आम्ही गाडी काढलो घरी जाण्यासाठी आणि पाऊस यायला सुरू झाला. ते बघा का वाटोळ का माती का ऐश. तर हे बाहेर झोपलेले उठून आले तिथं गेले, लाईट पण गेली आणि जायचं राहिलं का वारण ती कसलं सुटलंय दिसलं का? डोळ्यात माती चालली माझ्या. कसला पाऊस झाला रे बाबा रे बाबा. दादा धर ना 5 मिनिटं, मी तिकडे जाते. मोबाईल धर दादू इकडं. लय पाऊस झाला. तर पाऊस यायला लागला. आम्ही चाललो होतो पण थांबलोय आता. आता हे जवळ होत नाही तवर आता घर इथंच थांबावं लागत. कस काय पाऊस आला बघितला का? कसा पाऊस पाऊस हो वार बुका रे बापरे गाड्या वाटूळच लय येते. उघडलाय तर आता आम्ही चाललो घरी आणि उषाताई आणि ताई दोघी ज्वारी दळतात घरी. आता आता कुटा त्याच्या वरचा जातीवाचा आहे ना तो मी ठेवलाय घरात, कारण पोरं रात्री कलिंगडची गाडी होती आपली, तो टाकतेल कुठं म्हणून मी ठेवला आतमध्ये आणि ते बसल्या हुडकत. आता त्या कुटा त्यालाच पॅक बसतोय, त्यामुळं उशीर झालाय. आणि पाऊस पण खूप झालाय. पाऊस बघा किती झालाय आपल्या इथे सगळ्या. खाली पाणीच पाणी झालंय, पाणी लागते.
चांगला जोरात पाऊस झालेला आहे, तर आता जाऊया पटकन. मला वाटतंय बांधायची काय गरजच नाही, नको बांधतच नाही. चला आता जातो दाद्याला उतर घेऊन. चल. बघा हे पावसाने सुद्धा पडले हे. पाऊस एवढा झाड कसं पडलेलं आहे. पावसाने.